TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
आंतरधर्मीय आंतरजातीय विवाह यातून घडणाऱ्या हत्येच्या घटना समाजात वाढत आहेत. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहर एका अशाच हत्येच्या घटनेनं हादरलंय. एका साडूनं आपल्या साडूचीच हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. आंतरधर्मीय विवाह केला म्हणून मुलाची हत्या करण्यात आल्याचं समजतंय. नेमका प्रकार काय? हा ऑनर किलिंगचाच प्रकार आहे अशी चर्चा सध्या शहरात सुरू आहे. विशेष म्हणजे सैराट चित्रपटासारखाच हा प्रकार आहे. पिंपरी चिंचवडमधील या घटनेत तरुणाची हत्या करण्यात आली आहे. अशा हत्या खुलेआम करणाऱ्या गुंडांना पोलिसांचं काही भय राहिलं आहे की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. लोक आजही धर्म, जात या जोखडात अडकलेली दिसत आहेत. त्यातून अशा गंभीर आणि धक्कादायक हत्येच्या घटना घडत आहेत. आरोपीने मृतदेहाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह जाळून तुकडे स्वरूपातील अवशेष नदीपात्रात फेकलेत. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथील आदर्श नगर येथे 15 जूनला ही धक्कादायक घटना घडली असल्याची माहिती मिळते आहे. या प्रकरणात अमीर शेख या 25 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मयत अमीर शेख यानं पंकज विश्वनाथ पाईकराव याच्या बायकोच्या बहिणीसोबत आंतरधर्मीय विवाह केला होता. याचाच राग मनात धरून पंकज पाईकराव यानं आपल्या मेहुण्यांच्या मदतीनं हे कृत्य केलं. पोलीस तपास सुरू आहे. या प्रकरणात MIDC Bhosari police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यातील चारही आरोपींच्या विरोधात भादवी कलम 364, 302, 201, 120 ब आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. तसेच गुन्ह्यातील 3 आरोपींना अटक केली आहे, तर गणेश गायकवाड हा आरोपी अजूनही फरार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.